शिवणगाव येथे पुन्हा एकदा भूकंप सदृश्य धक्के जाणवल्याने गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सकाळी सुमारे 12 वाजून 7 मिनिटाच्या सुमारास हा झटका जाणवला. यापूर्वी 24 व 25 नोव्हेंबर रोजीही अशाच प्रकारचे झटके नागरिकांना जाणवत होते. मागील 3 महिन्याच्या कालावधीत एकूण 4 वेळा भूकंप सदृश्य हादरे बसल्याने गावातील गावकरी दहशतखाली आहेत. अचानक होणाऱ्या हादऱ्यांमुळे अनेक नागरिक भीतीपोटी घराबाहेर पडले, तर काहींनी सुरक्षित ठिकाणी जाणे पसंत केले. सुदैवाने या धक्क्यांमध्ये कोणतीही जीवितहानी किंवा मोठे नुकसान झाल्याचे वृत्त नाही. मात्र वारंवार होणाऱ्या धक्क्यांमुळे नागरिक मानसिक तणावात आहेत. या घटनांच्या पार्श्वभूमीवर महिन्याभरापूर्वी जिओलॉजिकल पथकाने शिवणगाव येथे भेट देऊन तपासणी केली होती. तसेच प्रशासकीय अधिकाऱ्यांनीही गावात येऊन परिस्थितीचा आढावा घेतला होता. मात्र या तपासणीतून अद्याप कोणताही ठोस निष्कर्ष समोर आलेला नाही. दरम्यान प्रशासनाने शिवणगाव आणि शिरसगाव मोझरी येथे भूकंप मापक यंत्र बसवण्याचे आश्वासन दिले होते, परंतु अद्यापही यंत्रणा बसवण्यात आलेली नाही. त्यामुळे नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त होत असून वारंवार जाणवणाऱ्या धक्क्यांची शास्त्रीय नोंद घेण्यासाठी आणि संभाव्य धोके ओळखण्यासाठी भूकंप मापक यंत्र तातडीने बसवावे अशी मागणी शिवणगावचे सरपंच धर्मराज खडसे आणि सामाजिक कार्यकर्ता प्रशांत काळंबे यांनी केली आहे. प्रशासनाने या प्रकाराकडे गांभीर्याने लक्ष देत त्वरित उपाययोजना कराव्यात अशी अपेक्षा ग्रामस्थांकडून व्यक्त होत आहे.
आज काय घटना झाली आणि याच्या आधी काय घटना झालेल्या आहेत?
आज 12 वाजून 7 मिनिटांनी पुन्हा सौम्य धक्का जाणवलेला आहे. याच्या आधी पण मागल्या महिन्यात 24 तारखेला, 23-24 तारखेला लगातार 2-3 झटके जाणवले होते. त्याच्या आधी एक महिना आधी पण झटका जाणवला होता. हा झटका असा होता, आपल्या इथून फतेपूर आहे, फतेपूरमध्ये तिथे भांडे पडलेले आहे. दिवालमध्ये कसं आहे, आपण कपाट करतोय की नाही, कपाट होतं कळप्याचं, त्याच्यावर भांडे होते, भांडे पडलेले आहे. मी स्वतः जाऊन पाहणी केली आणि त्याच्यानंतर गावात पण पूर्ण गावातले लोक बाहेर आले, झटका आला, झटका आला. आणि त्याच्यानंतर इथले लड्डा स्कूलमधले प्राचार्य यांचा फोन आला. त्याच्यानंतर मी प्राचार्याला भेटण्यासाठी जिल्हा परिषद शाळेत गेलो. जिल्हा परिषद शाळेतून आपल्या लड्डा स्कूलमध्ये आलो. ते पण हादरून सगळे विद्यार्थी बाहेर काढले. त्यांनी पण तेच सांगितलं की झटका आला, झटका आला. आणि भूमापक केंद्र बसवण्याचे आश्वासन दिले होते, हा, पण आतापर्यंत भूमापक केंद्र बसवलेलं नाही. आता पण मी फोन केला तर ते बोललेत की म्हणजे आता येणार, आपण केंद्र बसवूया 10 दिवसासाठी. मग शासनाला हेच विनंती आहे की लवकरात लवकर जे काही उपाययोजना करता येईल ते करावी, म्हणजे जेणेकरून भूकंपात काहीतरी आम्हाला आधार होईल. कारण की लोक इतके भीतीचे निर्माण झालेले आहे, भीती सांगताच येत नाही लोकांना. एवढं झालं की महिना झाला की झटके येऊ राहिले, महिना झाला की झटके येऊ राहिले. म्हणून एवढंच सांगेल शासनानं जे काही करायचं आहे ते लवकरात लवकर करण्याचे करावे.